हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि आज सकाळी सकाळी पावसाने हजेरी लावली आहे. मस्त असा रिमझिम असा पाऊस चालू आहे. पाऊस चालू असताना म्हटलं चला भजी बनवून घेऊया. तर तुम्ही भजीला नाही का सकाळी आता ब्रेकफास्टमध्ये आज जे ना भजीच होणार होते आणि कढी बनवायचा माझा बेत होता, पण आमच्याकडे काय आता दही नव्हतं आणि जवळपास असं मिळेल असं काही नाही. त्याच्यामुळे मग मी तो नाही का प्लॅन जो ना कढी बनवायचा तो कॅन्सल केला आणि भजे आणि मग मिरच्या जे आहे ना फ्राय करून घेतला, असा ब्रेकफास्ट केला आणि साईडलाच मग स्वयंपाकाची सुद्धा तयारी केली आहे. तर चला तुम्हाला मी थोडंसं जवळून जो ना पाऊस दाखवते. खूप छान असा रिमझिम पाऊस चालू आहे, सध्या पण तो चालूच आहे. त्यामुळे म्हटलं चला भजे बनवूया, कारण की पाऊस चालू असताना असे गरमागरम पदार्थ खायची मजा आहे ना ते खूप जास्त वेगळीच येते. तर चला इथं मी भजे वगैरे बनवून घेते आणि बाकीचे म्हटलं पाऊस असला तर सहसा आपण सुक्या भाज्याच बनवतो, कारण की आणि यावर्षी मला पावसामध्ये नाही का असं जास्त आंबे वगैरे खायला काही मिळालेच नाही, कारण की पावसामध्ये आमरस वगैरे बनवायचा तर इच्छा होत नाही खायची. त्याच्यामुळे यावेळेस नाही का खरंच आंबे जे आहे ना फारसे खायला काही मिळाले नाही. चला तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. आणि मस्त असा पाऊस आला आहे आणि खूप छान असं जे आहे ना वातावरण आहे. तसं तुम्हाला दाखवतो. आजकाल होत कसं आहे, सकाळी पाऊस झाला ना तर दुपारी मस्त ऊन पडते, सायंकाळी पुन्हा पाऊस हजेरी लावतो, किंवा जर सकाळी ऊन असलं तर सायंकाळी तर हमखास तो हजेरी लावतो. असं आता जे आहे ना पावसाचं रुटीन ठरलं आहे आणि ते असंच चालू आहे. चला तर तुम्हाला दाखवते पाऊस असा छान असा पाऊस आणि वातावरण खरंच खूप छान असं आहे. आणि तुम्ही भजी बनवून घेतले आणि दोघांनासुद्धा ब्रेकफास्ट दिला आहे करायला. आणि छान असं सुकी भाजी होती. नंतर मग तोंडी लावायला पापड वगैरे फ्राय केले. असं दुपारचं निवांत असं जेवण केलं आणि म्हटलं चला थोडंसं मार्केटमध्ये जाऊया, कारण की झालं मार्केटमध्ये जाण्याचं कारण कारण की माझा मोबाईल नाही का आधी दोन वेळा पडला आहे, पण काल तो थोडा जरा जास्तच पडला, त्याच्यामुळे मला ग्लास बदलायचा होता. आणि चला म्हटलं मग त्याच निमित्तानं बाहेर जाऊया. कसं आता एरवी आम्ही घराच्या बाहेर जास्त पडत नाही, त्यामुळे छोट्या मोठ्या जरी गोष्टी असल्या तर आम्ही सोबत बाहेर जातो. त्यामुळे कसं मूडही फ्रेश होते आणि मनही फ्रेश होते, ह्याच गोष्टी आहेत. आणि चला आज म्हटलं रूला जे आहे ना छान अशी हेअरस्टाईल करून देऊया. तर म्हटलं चला आता निवांत वेळ होता आणि याला थोडा वेळ होता, तर त्यामुळे म्हटलं मग तिची छान अशी हेअरस्टाईल केली आहे. आणि तुम्हाला काहीतरी वेगळं दिसत असेल ना रुच्याकडे ही बॅग, तर ही तिचे पप्पा बंदोबस्त असताना त्यांनी आणली आणि पहिल्यांदाच हे आता मार्केटमध्ये लावून जात आहे. त्याच्यामुळे ती खूप जास्त खुश आणि हॅप्पी आहे, म्हणून त्या बॅगसोबत ती मस्त अशी खेळत आहे. तर चला असं निवांत आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि निघालो. तर इथली आलू पाणीपुरी जी मला प्रचंड आवडते, त्यामुळे मग तिथे आम्ही पाणीपुरी खाल्ली. यांना ती इतकी फारशी आवडत नाही, पण तरी दोघांनी अशी पाणीपुरी वगैरे खाऊन घेतली आहे. आणि मग इथं ती दाबेली, दाबेली तर इथली मला प्रचंड आवडते, त्यामुळे मी पाणीपुरी खाल्ली आणि रुनी दाबेली खाल्ली आणि तिच्याचमध्ये थोडीशी मला तिने शेअर केली. तशी वगैरे आम्ही दोघींनी दाबेली वगैरे खाल्ले. आणि वातावरण सध्यासुद्धा थोडंसं बनलं होतं पावसाचं, त्यामुळे आम्ही पटकन असं नाश्ता वगैरे केला. आणि जे आमचं काम होतं मेन, मला थोडंसं पॉट घ्यायचे होते, जसेच की फ्लावर पॉट, असेच कुंड्या वगैरे. तर मी ते बघण्यासाठी आली इथून, तर म्हटलं पटकन ते घेऊ आणि निघू, कारण की वातावरण थोडंसं नाही का चेंज झालं होतं. तर मी पॉटच बघत होती आणि मला नाही का म्हणजे खूप जास्ती मोठी साईज नाही, छोट्या साईजमध्ये हवे होते. आणि मी दोन तीन दुकान इथं पटकन बघितली, पण मला तिथं काय मिळालं नाही.
आणि इथं मला थोडंसं त्याच्या मिळतं जुळतं वाटलं, चला म्हटलं बघूया. आणि या सिमेंट कलरमध्येच मला हव्या होत्या, त्यामुळे मी इथल्या तीन घेतल्या आणि मला थोडी मोठ्या साईजमध्ये हवी होती तर ते थोडीशी घेतली. आणि आपण कुठं असं गेलो, असं शॉपिंग करतो, मुलांची शॉपिंग होईल नाही असं कधीच होऊ शकत नाही. तर इथं तिला दिसल्या वॉटर बॅग आणि पाण्यासाठी, तर तिला ती खूप आवडली. घरी बघितलं तर तीन चार तिच्या बॉटल आहेतच, पण तिला ही पण आवडली. आणि तिची चॉईस आहे ना, तिनं थोडी वेगळीच काढली. मग मी तिला रागवले की आधीच तिला जायच्या आधीच सांगितलं, कुठं वगैरे गेलो तर काही मागायचं नाही, असं मी फुल तिला वॉर्निंग दिली. पण कुठं ऐकतात मुलं? तर तिने तरी ते बॉटल काढली. ही मला छान वाटली, पण तिला ही आवडलीच नाही. मी म्हटलं ठीक आहे, ही घेत असेल तर काही हरकत नाही. तर तिने थोडी वेगळीच काढली. तुम्हाला दाखवतो तिने बॉटल काढली तरी कोणती. तर इथं मी आधी प्लांट बघून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवतो हिचं काय राहते चालू. तर मला हा व्हाईट खूप छान आवडला त्याच्यामध्ये आणि छान वाटत होता, पण थोडीशी त्याला डस्ट लागली होती, त्यामुळे मी थोडंसं बघत होते साईज वगैरे आणि असंच माझं चालू होतं. आणि एक व्हाईट होती ती खूप मोठी, प्रचंड मोठी होती, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. आणि यामध्ये फक्त दोनच होत्या या व्हाईटमध्ये. तर माझं चालू होतं थोडंसं इकडचं तिकडचं बघणं. असं राहते ना, आपल्याला घ्यायचं जरी एक असलं तर पैसे काय लागतात, तर आपण सगळ्या वस्तू बघत असतो. तसंच माझं असते. तर माझं बघणं वगैरे चालू होतं, कोणती घ्यायची, काय घ्यायची, ते सिलेक्ट तर केलीच होती. आणि मग मी यांना पण सांगत होती कोणता वगैरे दुसरा कलर घेऊ की काही, असं आमचं चालू होतं. आणि म्हटलं चला आता फायनली म्हटलं व्हाईटच घ्यायची आहे. त्याच्यामुळे मग पुन्हा माझं ते चालू होतं. आणि एक मला दुसरी सिमेंट घ्यायची आवडली, ती इतकी मोठी होती, त्यामुळे म्हटलं नको. आणि मग हे म्हटलं पटकन आवर, कारण की वातावरण पूर्ण झालं होतं पावसाचं, त्याच्यामुळे मग पटकन मी घेतलं आणि फक्त कुंड्याच घेतल्या, बाकी काहीच घेतलं नाही. आणि पटकन जे आम्हाला घरी निघायचं होतं. तर हे दोन म्हटले तर कोणते घ्यायचे, कारण की व्हाईट आहे त्यामुळे डस्ट लवकर बसणारच. मग त्याच्यामुळे मी बघितली वगैरे, चेक करत होती कोणती घ्यायची कोणती नाही. त्यामुळे मग एक सिलेक्ट केली. असे जे आहेत ना आम्ही इथल्या कुंड्या वगैरे जे आहेत ना घेऊन झाल्या. आणि नंतर आता तुम्हाला दाखवते रुची काय लुकबुक चालू असते तिच्या हातामध्ये असेल, तिने ती बॉटल काढली. बघा त्याची साईज खूप मोठी आहे आणि इतके दिसायला. चला तर मग तिला कसं बसं आम्ही समजवलं की हे जे तिने मला आधी दाखवलं ना पिंकवाली, तर हीच बॉटल छान आहे असं काहीतरी, पण तिला समजूत घातली आणि नेक्स्ट टाईम तुला याच्यापेक्षा छान घेऊन देऊ असं काहीतरी तिला समजून वगैरे नाही का, तर तिला दुसऱ्या गोष्टीकडे आम्ही वळवलं आणि तेच बॉटल घेतली. असं मुलं हट्टी करतात, तुम्ही घरी कितीही सांगा त्यांना, पण त्यांना जे करायचं आहे ते करतीलच तिथं गेल्यावर. आणि म्हटलं चला मग आमचे जे ना सामान जे ना पटकन घेऊन झालं, जास्त काहीच नाही, फक्त आम्हाला तेच घ्यायचं होता आणि ते घेऊन झालं. मेन काम होतं म्हणजे आम्हाला मोबाईलला ग्लास लावायचं, तर आम्ही सर्वात आधी ते करून घेतलं. आणि नंतर म्हटलं चला आलोच आहो तर मग आता कुंड्या वगैरे बघू असं आम्ही ठरवलं आणि ते घेतलं. मग लगेच आम्ही घरी निघालो. आणि जी काही आमची धावपळ होती ना ती घरी यायचीच होती, कारण असंच की पावसाचं वातावरण बनलं होतं आणि पाऊस जस्ट आम्ही घरी पोचलो आणि पाऊस स्टार्ट झाला रिमझिम रिमझिम. ते तरी बरं की आम्ही घरी पोचलो होतो. पोचलो नंतर मग मी तिला फ्रेश वगैरे करून दिली आणि तिचा ऑनलाईन अभ्यास आला होता, तर तिला मी अभ्यासाला बसवली की तू हे कर तोपर्यंत मी किचनमध्ये बनवते काहीतरी असं म्हणून घेतलं. आणि यांना भूक नव्हती, त्यामुळे मी थोडंसं जेवण करेन, कारण की बाहेरून आम्ही खाऊन आलो होतो, त्यामुळे यांनाही भूक नव्हती, मलाही नव्हती आणि तिलाही जास्त नव्हती. पण असंच झोपणं हे म्हणजे झोपही आली असती, कारण की पोटाला उपाशी मारणं झोप येत नाही आपण कितीही म्हटलं तर. म्हटलं चला पटकन बनवूया ती म्हणजे खिचडी. तर मग मसाले भात म्हणा किंवा खिचडी म्हणा असंच काही मी बनवायचं ठरवलं होतं सायंकाळच्या मेनूमध्ये. तर इथं मसाला वगैरे जे आहे ना मी कट करून घेतला.
आणि आली खिचडी बनवायला. तर इथं मी माझ्याकडे सोयाबीन होती, कारण की आज होता शनिवार. शनिवार असला आणि घरामधले सर्व भाजीपाला नाही का संपतातच. तसंच माझ्याशी झालं. मग म्हटलं जे काय असेल ना ते सर्व त्याच्यामध्ये टाकलं आणि अशी मस्त खिचडी बनवायला घेतली आहे. भांड्याचं सुद्धा पसारा नसतो, किचनसुद्धा क्लीन करावं लागत नाही, म्हणजे यापासून आपण वाचतो आणि लवकरही बनवून होते आणि आवडीनं सर्वजण खातात. सर्वात मेन म्हणजे आवडीनं सर्वजण खातात. म्हणून म्हटलं चला, खिचडीला कोणी नाही म्हणत नाही, झटपट बनते आणि टेस्टी बनते. तर चला, असेच मग मी खिचडी बनवायला घेतली आहे मस्त असं कुकरमध्ये, की 2 ते सिट्ट्यामध्ये मस्त छान अशी गलगल आपले शिजून नाही का खिचडी तयार होईल. तर कुकर ठेवली आहे. कुकरमध्ये मस्त जिरी मोहरी असं टाकली, हिरवी मिरची, लसणाच्या कड्या टाकली, एक टोमॅटो टाकल्या आणि एक माझ्याकडे आलू होता तर आलू वगैरे टाकून दिल्या. नंतर मी तुरीची डाळ आणि तांदूळ असे भिजत ठेवले होते, ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून दिले, छान एकत्र करून घेतले. नंतर मग अशी भरपूर अशी सोयाबीनची वडी, जी काही आम्ही मसाले भात म्हणा, साधा भात म्हणा, काही म्हणतो, त्याच्यामध्ये नाही का सहसा आम्ही जास्त प्रमाणातच नाही का सोयाबीनची वडी टाकत असतो, असे टाकून दिले. छान अशी खिचडी ज्यांना बनवून झाली आणि लोणच्यासोबत मस्त असं आजचं जेवण केलं आणि छान असं जेवण ज्यांना बनवून झालं, सिम्पल आणि कमी वेळामध्ये आणि कुठलंही भांडायचं टेन्शन नाही ना कुठलंच टेन्शन नाही, असं आमचं सायंकाळचं ज्यांना जेवण बनवून झालं होतं. आणि चला, आजचा हा माझा सिम्पल असा हा ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला, आता मी ब्लॉगला इथं शेवट करते. तर बाय बाय सर्वांना, गुड नाईट.